कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता बाप म्हणजे. बापाचं काळीज म्हणजे पृथ्वीच्या पोटातील झरा, जो कधी दिसतही नाही, जो कधी आटतही नाही. बापाचं काळीज म्हणजे पृथ्वीच्या पोटातील झरा, जो कधी दिसतही नाही, जो कधी आटतही नाही. बाप म्हणजे घरासाठी झिजणारा उंबरठा, तिथेच तो रोखतो येणाऱ्या संकटा. बाप म्हणजे घरासाठी झिजणारा उंबरठा, तिथेच तो रोखतो येणाऱ्या संकटा. बाप म्हणजे दिवसा मर्दासारखा वागतो, रात्रीच्या अंधारात पोरीसाठी धाय मोकलून रडतो. बाप म्हणजे दिवसा मर्दासारखा वागतो, रात्रीच्या अंधारात पोरीसाठी धाय मोकलून रडतो. बाप म्हणजे ज्याला मनातलं सारं कळतं, बाप म्हणजे ज्याच्याकडून न मागताही मिळतं. बाप म्हणजे ज्याला मनातलं सारं कळतं, बाप म्हणजे ज्याच्याकडून न मागताही मिळतं. बाप म्हणजे ज्याच्याकडून न मागताही मिळतं.